मी संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो. S I T नेमली. म्हणलं नेमू ते आपल्या मागं कोणीच नाही, आपल्याला माहिती. आपण कोणाचा रुपया घेतलेला नाही. आपलं पाकिट हाणलं चोरात सुद्धा टेन्शन येतं. त्याला वाटतं सगळ्यात भंगार गिऱ्हाईक मिळाला आज. पाकिटात काहीच नसतं आपण आपल्या पाकिटात काहीच नसतं, कागद सोडून. आणि त्या कागदावर लिहिलेलं असतं कोणत्या गावाला जायचं, आजची सभा कुठे. मी संभाजीनगरच्या हॉस्पिटलला आणि ती नेमली. पत्रकारावर असे तुटून पडले माझ्यावर, तुमची S I T नेमली, S I T नेमली. मला मला कळणार S I T म्हणजे काय असतं, उत्तर तरी कसं काय देऊ तुम्हाला. ते बधीर झाले, काय करते माझ्याकडे उत्तरच नाही, त्या गोष्टीचं माहित नाही ते मला. पण चार दिवसांनी मायबाप मराठ्यांना मला असं निरोप आला, S I T माझ्या चौकशी येणार. आता S I T चौकशी म्हणल्यावर माणूस मागचं दारात पळून का नाही. आता सटक म्हणत नाही तुला मधीच आत, कारण ते येवल्यात घेतं ना कांदे खायला मध्ये. म्हणलं त्याच्यापेक्षा आपलं सट्टा मागं सटकन का नाही. समजा तुमच्या वैरागमध्ये भांडणं झाले बांधावून कशा आणि पोलीस तुम्हाला अटक करायला आले. आपल्या माणसं काय म्हणतात ना ते काही काही मग बीपी वाढला, लय पोट दुखायला लागलं, मला पटकून ऍडमिट करा. कारण ऍडमिट केल्यावर अटक करता येत नाही. आता माया चौकशीला यासाठी यायची म्हणल्यावर मी आधीच ऍडमिट आहे, हाय का नाही. डॉक्टरला इकडे हातात सलाईन होती म्हणलं असतं इकडून दोन तीन कोचे हो, पण लय दुखत आहे म्हणून मी डॉक्टरला सांगितलं यासाठी चौकशी देणार असं माझ्या कानावर आले, मी बरा झालो म्हणून सांग. हा सलाईन तोडून आलो, मी बरा झालो म्हणून सांग, सोड मला. दोन दिवस झाला अंतरवालीचं म्हटलं आता येईन मग येईन मग बारा दिवशी तरी येईन, यायनात ना, यासाठीच यायना. मग दौरा टाकला, कवा फोन कर, इथून जर चौकशी नाही आलो तिथून पुढं मागच्या दारातून पळून जाणारे अवलाद आपली नाही. devendra fadnavis साहेब मला हरायला निघालात, मी शेतकऱ्याचा पोरग आहे आणि गोरगरीब मराठ्यांसाठी लढतोय. मी जवळ जिवंत आहे devendra fadnavis साहेब तवर हरणार तर नाही, पण ओबीसीतूनच आरक्षण घेईल, त्याशिवाय फुटून देणार नाही.